जगात सर्वात शक्तिशाली सैन्य कोणाचं आहे? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर शोधणं खूपच अवघड आहे. तर चला, या विषयात जरा खोलवर जाऊया आणि बघूया की 2025मध्ये जागतिक लष्करी पटावर नेमकं कोण वर्चस्व गाजवतंय. पण लष्करी सामर्थ्य मोजायचं तरी कसं? म्हणजे केवळ शस्त्रास्त्र आणि सैनिकांची संख्या बघून हे ठरवता येतं का? हा प्रश्न जितका साधा वाटतो, खरं तर तितका तो नाहीये. आणि यातली खरी गंमत माहितीये काय आहे? 2025 सालासाठी जगातील दोन सर्वात मोठ्या लष्करी मानांकन प्रणालींमध्येच यावर एकमत नाही. दोन्ही प्रणालींची उत्तरं पूर्णपणे वेगळी आहेत.
चला तर मग ह्या दोन वेगवेगळ्या मानांकन प्रणालींची आणि त्यांच्या निकालांची तुलना करूया आणि यातूनच आपल्याला कळेल की त्यांच्यात इतके मोठे मतभेद नेमके का आहेत.
तर एका बाजूला आहे ग्लोबल फायर पॉवर म्हणजेच GFP, जे 2005 पासून लष्करी शक्तीचं विश्लेषण करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला आहे मिलिटरी पॉवर रँकिंग्स किंवा MPR. ही एक नवीन प्रणाली आहे जी युद्धाच्या सिम्युलेशनवर आधारित आहे.
आता बघा, इथेच खरा विरोधाभास समोर येतो. GFPच्या मते अमेरिका जगात पहिल्या क्रमांकावर आहे, तर MPR म्हणतंय की रशिया पहिल्या क्रमांकावर आहे. हा एवढा मोठा फरक का?
हा फरक समजून घेण्यासाठी आपल्याला या दोन्ही प्रणालींच्या कामाच्या पद्धतीत डोकावून पाहावं लागेल. कारण लष्करी सामर्थ्य मोजण्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोनच मुळात पूर्णपणे वेगळा आहे. GFPचा दृष्टिकोन खूप व्यापक आहे. ते 60पेक्षा जास्त घटकांचा विचार करतात, जसं की किती शस्त्र आहेत, आर्थिक स्थिती कशी आहे आणि भौगोलिक स्थान काय आहे. हे म्हणजे एखाद्या क्रिकेट टीमची फक्त खेळाडूंची यादी बघण्यासारखं आहे.
याच्या अगदी उलट MPRचा सगळा भर आहे प्रत्यक्ष युद्ध क्षमतेवर. ते सैनिकांचं मनोधैर्य, युद्ध सिद्धांत आणि प्रत्यक्ष रणांगणावरची कामगिरी यासारख्या गोष्टी तपासतात. म्हणजे हे झालं एखाद्या टीमच्या खेळाचं विश्लेषण करण्यासारखं, केवळ खेळाडूंची नावं वाचण्याऐवजी.
ही स्लाइड त्यांच्यातला फरक एकदम स्पष्ट करते. बघा, MPI 114 घटकांवर लक्ष केंद्रित करत, जे प्रत्यक्ष लढाईत महत्वाचे ठरतात आणि त्यासाठी युद्ध सिम्युलेशनचा वापर करतं. या उलट पारंपरिक मानांकनं फक्त संख्यांवर जास्त भर देतात आणि संभाव्य युद्ध परिस्थितीत चाचणी करत नाहीत.
MPRच्या मते, आणि हे त्यांचेच शब्द आहेत, केवळ शस्त्रास्त्र, मनुष्यबळ किंवा संसाधने युद्ध जिंकू शकत नाहीत. जर तसं असतं तर व्हिएतनाम अमेरिकेसमोर आणि अफगाणिस्तान तीन मोठ्या शक्तींसमोर टिकलं नसतं. म्हणून महत्वाचा मुद्दा हा आहे की कागदावरचे आकडे आणि रणांगणावरचं वास्तव यात खूप फरक असतो.
चला, आता हे बघूया की या वेगवेगळ्या कार्यपद्धतींमुळे अमेरिका, रशिया आणि चीनसारख्या महासत्तांच्या मानांकनावर नेमका कसा परिणाम होतो.
हा आकडा बघा, अमेरिकेच्या वार्षिक संरक्षण बजेटचा, तब्बल 895 अब्ज डॉलर्स. हे बजेट जगातलं सगळ्यात जास्त आहे आणि पुढच्या अनेक देशांच्या एकत्रित बजेटपेक्षाही खूप जास्त आहे.
आणि याच प्रचंड बजेटमुळे GFP अमेरिकेला पहिल्या क्रमांकावर ठेवतं. त्यांच्याकडे जगातील सर्वात प्रगत तंत्रज्ञान आहे, 11 अणुऊर्जेवर चालणाऱ्या विमानवाहू नौका आहेत आणि जगभरात 750पेक्षा जास्त लष्करी तळ आहेत. त्यांची जागतिक पोच खरंच अतुलनीय आहे. मग प्रश्न येतो की MPR त्यांना तिसऱ्या क्रमांकावर का ठेवतं? याचा कारण म्हणजे MPRचं सिम्युलेशन फक्त शस्त्रांची संख्या बघत नाही, ते दारुगोळा कमी होण्याची शक्यता, सैन्याच्या तयारीतील उणीवा किंवा युद्धनीतीमधल्या कमकुवतपणासारख्या घटकांचाही विचार करतं, जे GFPच्या आकडेवारीत सहसा दिसत नाही.
आता वळूया रशियाकडे. हा आकडा आहे त्यांच्या अंदाजित एकूण लष्करी कर्मचाऱ्यांचा, 35 लाखांपेक्षा जास्त. यात सक्रिय, राखीव आणि निमलष्करी दलांचा समावेश आहे. यावरून त्यांच्या मनुष्यबळाची प्रचंड ताकद दिसून येते.
आणि हेच मनुष्यबळ, सोबतच जगातील सर्वात मोठा अण्वस्त्रांचा साठा आणि प्रत्यक्ष युद्धाचा अनुभव, याचमुळे MPR रशियाला पहिल्या क्रमांकावर ठेवतं. MPR त्यांच्या विध्वंस सहन करण्याच्या क्षमतेला आणि प्रगत हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांना खूप महत्त्व देतं.
तसं बघायला गेलं तर GFPच्या यादीतही रशिया दुसऱ्या क्रमांकावर आहे. याचं कारण म्हणजे त्यांचं पारंपरिक सैन्य प्रचंड आहे. 12,000पेक्षा जास्त रणगाडे आणि इतर मोठी शस्त्रास्त्र त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे संख्येच्या बाबतीतही ते कुठे मागे नाहीयेत.
बरं, चीनबद्दल बोलायचं झाल्यास दोन्ही मानांकनांमध्ये चीन एकदम वरच्या स्थानी आहे, MPRमध्ये दुसऱ्या आणि GFPमध्ये तिसऱ्या क्रमांकावर. त्यांचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे त्यांचं मनुष्यबळ. चीनकडे जगातील सर्वात मोठं सक्रिय सैन्य आहे, जवळपास 20 लाख सैनिक.
आणि या दोन वेगवेगळ्या दृष्टिकोनांमध्ये एक देश असा आहे ज्यावर दोन्ही प्रणाली सहमत आहेत, तो म्हणजे भारत. भारत दोन्ही यादींमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. हे भारताचा एक प्रमुख प्रादेशिक शक्ती म्हणून असलेलं स्थान दाखवतं, ज्यांच्याकडे जगातील सर्वात मोठ्या सैन्यांपैकी एक सैन्य आणि अणुत्रयी क्षमता आहे.
तर मग या सगळ्या मानांकनांमधून आपल्याला शिकायला काय मिळतं? चला, या आकड्यांच्या आणि विश्लेषणाच्या पलीकडे जाऊन पाहूया.
खरं तर या दोन मानांकनांमधला वादविवाद एक खूप मोठं सत्य समोर आणतो की खरी जागतिक शक्ती मोजणं हे केवळ लष्करी साहित्याची यादी करण्यापेक्षा खूपच जास्त गुंतागुंतीचं आहे.
खरी शक्ती या सात स्तंभांवर अवलंबून असते: आर्थिक ताकद, लष्करी क्षमता, तांत्रिक नाविन्य, भूराजकीय प्रभाव, राजनैतिक संबंध, मानवी भांडवल आणि सांस्कृतिक प्रभाव. हे सगळे घटक एकत्र मिळून एका देशाची खरी ताकद ठरवतात.
आणि शेवटी हा प्रश्न उरतोच की आपण शक्तीचं मोजमाप कसं करतो, हेच दाखवून देतं की आपण कशाला जास्त महत्त्व देतो, केवळ प्रचंड आकाराला आणि संख्येला की प्रत्यक्ष रणांगणावर सिद्ध झालेल्या क्षमतेला. याचं उत्तर कदाचित या दोन्हीच्या संतुलनातच दडलेलं आहे.